मित्रो, आर्थिकदृष्ट्या आपल्याला मजबूत बनायचं आहे. यासाठी उद्योग, व्यापार, व्यवसाय, नोकरी, गुंतवणूक, कुठला ना कुठला एखादा पर्याय आपल्याला तो शोधावा लागणार, त्याचा पाठपुरावा करावा लागणार, त्यासाठी कष्ट घ्यावे लागणार. पण एखादं आवडीचं क्षेत्र आपण निवडून त्यातून आपल्या जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी पैसा कमवावाच लागणार आहे. त्याला कुठला पर्याय असणार नाही, ते काम करावंच लागणार आहे. फक्त आवडीचं काम जरी निवडलं तरी त्रास होतो, न आवडणारे काम निवडलं तरी त्रास होतो, पण आवडणाऱ्या कामामध्ये होणारा त्रास सहन होतो. न आवडणाऱ्या कामात होणारा त्रास थोडासा सहन होत नाही, म्हणून तो वेदनेचा भाग बनतो. आणि जे आवडीचं काम, प्रेमाचं काम आपण निवडतो तिथं त्रास होतो, पण तो सहन होत असल्यामुळे काही वाटत नाही. 20 किलोचं ओझं आपण आवडीनं उचलत असू तर तेवढी शक्ती द्यावी लागते, आणि न आवडताही 20 किलो वजन उचलायचं असेल तर त्यालाही तेवढी शक्ती द्यावी लागते. दोन्हीतही उचलत असताना तितकीच त्रास होतो, पण आवडणाऱ्या कामाचा सहन, आवडणाऱ्या बाबींचा ताण सहन होणारा असतो आणि तो आपण सहन करत असतो. म्हणून कुठल्याही एखादा गोष्ट आपल्याला जर करायची आहे, पैसा कमवायचा आहे, ते आवश्यक आहे, ते त्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागणार आहेत. कारण कष्टाशिवाय काही मिळवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे न पेरताच उगवावं, त्याची रास व्हावी, रास आलेलं आपल्याला घरात यावं, घरात त्याचा आस्वाद घेता यावा, असा तो विचार आहे. असे हवेतले स्वप्न पाहू नका. राहिला प्रश्न आर्थिक तर आपल्याला मिळवायचं आहेच, ते गरजेचंच आहे, त्यासाठी काही ना काही करून ते मिळवावं लागेल तुम्हाला. परंतु मानसिक मजबूत होणंही खूप महत्त्वाचं आहे. मानसिकदृष्ट्या आपण मजबूत नाही होऊ शकलो तर जे काही मिळवू त्याचा आनंद नाही घेता येणार. कारण जीवनामध्ये काय असतं बा, तुम्ही आर्थिकदृष्ट्या तुमच्या गरजा भागवण्यासाठी आवश्यक असणारा जो पैसा आहे, तुम्ही उद्योग, व्यवसाय, व्यापार, नोकरी, मजुरी, गुंतवणूक कुठल्या ना कुठल्या पर्यायाने प्राप्त केलेली आहे. पण ते प्राप्त करत असताना तुम्ही मानसिक मजबूत बनायचंच विसरून गेलात तर हे जे काही प्राप्त केलेलं आहे त्याचा आस्वाद नाही घेता येत.
लक्षात आलं का? त्याचा आस्वाद घेता येत नाही. स्वयंपाक छान केला आहे, पण पोटाचं आरोग्यच तुम्ही नीट ठेवलं नाही, पोट गुडगुड करायले, पोट दुखायले, नाही त्या स्वयंपाकाचा आस्वाद घेता येत. तसं तुम्ही पैसा कमवला आहे, पण मानसिक मजबूत व्हायचं विसरून गेलात, मानसिक स्वस्थ व्हायचं विसरून घेतलात, मानसिक संतुलित राहायचं विसरून गेलात, मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवायचं विसरून गेलात, तर त्या मिळवलेल्या गोष्टीचा तुम्हाला आनंद घेता येत नाही. मुझे नींद न आये, मुझे चैन न आये अशी अवस्था झालेली आहे. कारण मित्र हो, मानसिक मजबूत होणं अतिशय गरजेचं आहे. का मानसिक मजबूत होणं आवश्यक आहे? कारण जीवनातले चढ उतार मानसिक मजबूत असल्याशिवाय सहन करता येत नाहीत. जीवनातले मान अपमानाचे प्रसंग, अपमान झाला आणि आपल्याकडे सहन करण्याची कॅपॅसिटी नसली, ठीक आहे, थोडीशी वेदना होईल, पण त्या वेदनेतून बाहेर येता येत नसेल तर जीवनाचा नाही आस्वाद घेता येईल. जीवनातलं दुःखच आयुष्यभर. अपमान झाला, अपमान चघळत जगलो, जितके दिवस चघळत जगतो तितकी वेळ दुःखात जगतो. सवय होऊन जाते मग दुःखात जगण्याचीच. जसं चॉकलेट जोपर्यंत आपल्या चॉकलेट गोळी, गोड गोळी, जे चॉकलेट जोपर्यंत आपल्या तोंडात आहे तो रस, गोड रस तो स्त्रावतोच. तसं जीवनामध्ये अपमान जोपर्यंत आपल्या मनात घोळतोय, डोक्यात घोळतोय, तो जात नाही डोळ्यासमोरून किंवा मनातून जात नाही, तोपर्यंत त्याचं दुःख तुम्हाला भोगत भोगत जगावं लागणार आहे. म्हणून अपमानाला कसं हाताळायचं, अपमानाला दूर कसं ठेवायचं, हे सुद्धा कौशल्य शिकून घेणं अतिशय गरजेचं आहे. मला एखादं दुसरं कौशल्य ते आर्थिक पैसे कमवण्याचं, पण आर्थिक पैसे कमवण्याचं कौशल्य जीवन जगण्याचं एक कौशल्य आहे. तसं जीवन समृद्धपणे जगण्याचं, जीवन आनंदीमय जगण्याचे अनेक कौशल्य आहेत. त्यापासून बरोबर त्यासाठीचा अपमानाला तुम्हाला सांगतो ते हाताळणं गरजेचं आहे. अपमानाला ती सहज दूर सारत गेली, कचरा गेला डोळ्यात तरी. कचरा अपमानाला दूर ती सारत गेली, डोळ्यातले अश्रू आले तरी. ती कचरा गेलाय म्हणत गेली, ती कचरा गेलाय म्हणत गेली. म्हणजे आयुष्यातलं आलेलं दुःख देखील त्याचा बाजार न मांडता ते सहन करण्याची कॅपॅसिटी आपल्याला जर आली आणि ते सहन करून ते गिळून, ते पचवून आपल्याला पुढं जाता आलं तर आयुष्य अपमान पचवून ज्याला जाता येतं त्याला सन्मानाचा आस्वाद घेता येतो. सन्मान होत आहे पण अपमानाचं विष त्याला पचवताच आलं नसेल, जसं अगोदरचं खाल्लेलं जोपर्यंत पचवता येत नसेल तर पुन्हा खाण्याचा आनंद घेता येत नाही, तसं तुम्हाला अपमान पचवता नाही आला तर मानाचा आस्वाद घेता येत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जीवनामध्ये ज्या काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ती म्हणजेच आनंद आहे अशी आपली जेव्हा समजूत होते, पण अपेक्षा पूर्ण कधीच होत नाहीत कोणाच्या. आणि मग अपेक्षा पूर्ण न होता आपल्याला जीवन जगावं लागते, आपल्या मनासारखं काही घडत नाही, म्हणजे आपण दुःख भोगावतच जगावं लागणार आहे असं वाटणं म्हणजे आयुष्यभर दुःख भोगत जगणं आहे. दुःख डोक्यावर वाटत दुःखरूपी धोंडा आपल्या डोक्यावर सातत्यानं आदळत राहणं आहे. आपल्याला जर हे समजलं नाही तर मतभेद होणार, भांडणं होणार, मतभेद होणार, विरोध होणार, उपेक्षा होणार, टीका होणार, दुर्लक्ष होणार, धोका बसणार, मनासारखं न घडता अनेक बाबी घडणार. तर या सगळ्या गोष्टीला जर आपल्याला हाताळता आलं नाही, ते हाताळण्याचं क्षमता आपल्यामध्ये जर आपण निर्माण करू शकलो नाही तर मित्र जीवनामध्ये पैसा येईल, आपण अन्नही खाऊ, झोपू, झोपण्यासाठी पलंगही आणू, घर बांधू, सगळं करू, पण जे इनर पीस आहे ना, आंतरिक जे शांती आहे ना, आंतरिक जे समाधान आहे, आंतरिक जे सुख आहे, तृप्तीचा जो ढेकर आहे ना, ते नाही मिळत. ते तृप्तीचा ढेकर मिळायचं असेल तर ह्या जीवनातल्या ज्या काही नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना, नकारात्मक विचार, नकारात्मक दृष्टिकोन ला आपल्याला बाजूला सारून सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक संगत, सकारात्मक वाचन, सकारात्मक गोष्टी ऐकणं, त्या प्रत्यक्ष जीवनात आणण्याचा प्रयत्न करणं, काही सकारात्मक भावना, इतरांना सहकार्य करणं, संयम ठेवणं, समजून घेणं, समजून देणं, सकारात्मक वाचणं, सकारात्मक बोलणं, सकारात्मक ऐकणं, सकारात्मक पाहणं, चांगुलपणावर श्रद्धा ठेवून जीवन जगणं, ह्या गोष्टी जाणीवपूर्वक आपल्याला या कराव्या लागतात. तोपर्यंत आपण मानसिकदृष्ट्या मजबूत नाही बनत. त्यामुळं दररोज एखादा ग्रंथ आपण वाचला पाहिजे. सकारात्मक ग्रंथ, व्यक्तिमत्व विकासावरचे ग्रंथ असतील किंवा आध्यात्मिक ग्रंथ असतील किंवा महापुरुषांचे चरित्र, आत्मचरित्र असतील, तर एखादं पुस्तक आपल्यासोबत नेहमी असायला पाहिजे. आध्यात्मिक पुस्तक तुम्हाला अष्टांग योग असेल, अष्टांग मार्ग असतील किंवा तथागतांचं चरित्र असेल, स्वामी विवेकानंदांचं चरित्र असेल, छत्रपती शिवरायांचं चरित्र असेल, अशा महापुरुषांचे, संतांचे, आध्यात्मिक पुरुषांचे किंवा असा ग्रंथ भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ मी वाचत असतो. ह्या सगळ्या गोष्टी यासाठी मी सांगतोय की ते तुम्ही वाचा. संत तुकाराम महाराजांवर तर माझी PhD आहे. हा PhDचा ग्रंथ आताही मी वाचत राहतो. कारण तुम्ही वेचिते वचन जेणे राहे समाधान असा विचार आपण करायला पाहिजे. असे विचार वेचले पाहिजे की ज्याच्यातून आपलं समाधानाची पातळी वाढेल. आणि जितकी जितकी आपण समाधानाची पातळी वाढू, समाधानाचं बॅलन्स, बँक बॅलन्स जसं वाढवलं जातं ना, तसं समाधानाचं बॅलन्स देखील आपल्याला वाढवत वाढवत जगावं लागेल. यासाठी सकारात्मक वाचन तुमचं बॅलन्स वाढवतं आहे. दुसरे महत्त्व, आध्यात्मिक व्यक्तींचे प्रवचन ऐकले पाहिजे. मी सगळ्या बऱ्याच काही आध्यात्मिक व्यक्तींचे प्रवचन पण वाचतो आहे, ऐकतो, ऐकले पाहिजे. काही साधनं असतात, विपश्यना साधना आहे, योग साधना आहे, फिरायला जाणं आहे, रामदेव बाबांचा साधना आहे, श्री श्री रविशंकरजींची साधना आहे, सहजयोग आहे, सहज समाधी योगाचा अभ्यास आहे. कुठल्या ना कुठल्या एखाद्या आध्यात्मिक चळवळीशी आपण जोडून राहिलं पाहिजे. मग लोक म्हणतील आध्यात्मिक चळवळीशी जोडून राहिला म्हणजे हा प्रतिगामी बनलाय काय? प्रतिगामी बनणं म्हणजे देशविघातक बनणं. प्रतिगामी म्हणणं म्हणजे स्वतःचा नाश करून घेणं किंवा दुसऱ्याचा नाश करणं. या आध्यात्मिक बनण्यामध्ये दुसऱ्याचा घातही नाही आणि तुमचाही घात नाही ना. आध्यात्मिक म्हणजे इनर पीससाठी काम करणं, इनर पीसचे विचार ऐकणं, इनर पीसचे विचार वाचणं, ऐकणं, सांगणं, हे अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे दुसरं काही नाही. अध्यात्माचा आणि त्या धर्मग्रंथाचा आणि धार्मिक लोकांचा आणि धर्मांधाचा काही संबंध नाही आहे. आध्यात्मिक बाब ही आंतरिक बाबीशी संबंधित आहे. तर मित्र, ही सगळं सहनशीलता आपण विकसित करत जाणं मानसिक समर्थ होण्यासाठी आवश्यक आहे. मनासारखंच घडणं नाही, जे काही प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कॅपॅसिटी वाढवणं, सहन करण्याची कॅपॅसिटी. मला आता सहन होत नाही असं न म्हणता मला थोडं थोडं सहन होत आहे आणि मी थोडं थोडं सहन करू शकतो आणि मी सर्व अंगानं समर्थ बनू शकतो. आणि समर्थ बनून बघा आता हे लक्षात ठेवा, पाण्यात पडतोय, पडलेलो आहोत आपण, आपल्याला पाणी हळुवारपणे स्थिरता, संयम ठेवून त्या नदीतून बाहेर यावंच लागणार आहे ना, मग तरच काठाला जाऊ. सहन करावंच लागणार आहे. ते पाणी जाणं तोंडामध्ये, पाणी अंगाला लागणं, थंडी वाजणं सहन करावंच लागणार आहे, कारण आपल्याला काठालाच जायचं आहे. आता मला हे सहन होईना म्हणून बसलं तर बुडून मराल ना तिथं. म्हणून सहनशीलता जीवनाचा सागर तरून जाण्यासाठी, संयम जीवनाचा सागर तरून जाण्यासाठी आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतात मी जे गोष्टी सांगितले, योग साधना, सकारात्मक संगत, सकारात्मक वाचन, योग्य आहार, चांगले झोप, या सगळ्या गोष्टी आणि ध्येयावरची निष्ठा तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनते. मी जे काही काम करत आहे ते मला आणि समाजाला उपकारक आहे आणि मी त्याच्यावर प्रेम करत जगणार आहे कामावर. तुम्ही जे काही काम हाती घेतले त्यात तुम्हाला जर प्रेम वाटत असेल आणि त्याच्यात यश मिळणारच आहे यावर तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनता. आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्यासाठी तुम्हाला सातत्यानं सकारात्मक विचार, सकारात्मक भावना बाळगा आणि चांगुलपणावर श्रद्धा ठेवून चांगल्या ग्रंथ वाचन, चांगल्यांची संगत करत, चांगलं पाहत पुढं वाटचाल करा. मित्र, मनासारखं काही घडत नाही असं वाटत असताना तर तुम्ही काय करायला पाहिजे, मी तुम्हाला काही गोष्टी, एक महत्त्वाचा मुद्दा सांगून थांबणार आहे. काही जण मूल नाही म्हणून त्रस्त आहेत. तेव्हा ज्याला मुलं होते त्यांनी त्याच्या आईबापाला वृद्धाश्रमात सोडलंय हे पण बघा. आणि काही मुलं नसणारी माणसं जे आध्यात्मिक पुरुष बघा, त्यांना मुलं नाहीत म्हणजे त्याचे यश थांबले असं थोडंच आहे, ते सुखी नाहीत असं थोडंच आहे, तर त्यांच्याकडे बघा. काही जण बायको नाही म्हणून त्रस्त आहे, काही जण बायको आहे म्हणून त्रस्त आहे. म्हणून बायको नाही असं वाटत असेल तर सगळ्यांनाच बायका नसतात याचा पण विचार करा. ज्यांनी काही जणांनी बायका सोडून देऊन सुखी झालेले आहेत. त्यामुळं तीच गोष्ट म्हणजे आयुष्य आहे असा विचार न करता आयुष्य जगता येणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला ज्या क्षेत्रात दुःख वाटतं ना ते जे क्षेत्र तुम्हाला मिळालं नाही, एखादं पद तुम्हाला मिळालं नाही, एखादी बाब तुम्हाला मिळाली नाही म्हणून जर दुःखी असाल तर त्यावेळेस फक्त शांत मनानं विचार करा, ती गोष्ट कोणाकोणाला मिळाली नाही, असंख्य लोकांना मिळाली नाही ना. समजा तुम्ही आमदार होऊ शकला नाही, किती जण आमदार राहतात एका मतदारसंघात? एकच राहते ना. अनेक जण आमदार होऊ शकत नाहीत. एकूण किती आमदार होणार आहेत? समजा आता तुम्हाला इथून एक 50 वर्ष आयुष्य लाभणार आहे असं समजा, तुम्ही आत्ता 50 आहात, अजून 50 वर्ष जगणार आहेत. आतापर्यंत एक 10 लोकांना आमदारकीची संधी मिळणार आहे तुमच्या मतदारसंघातून. 5-5 वर्षाला एक आमदार म्हणलं 10 बापाच्या 50, 10च लोकांना संधी मिळणार आहे ना आता. आता यानंतर तुम्ही जोपर्यंत 100व्या वर्ष होणार आहात तोपर्यंत. मग म्हणजे तुम्हाला म्हणजे याचा अर्थ 10च लोकांना संधी मिळणार आहे, म्हणजे तुमच्या मतदारसंघात असणारे 3 लाख लोक काही मरून जायचं आहे का, दुःखात राहायचं? या गोष्टी सोडून द्या तुम्ही. म्हणजे मला सांगायचं आहे, एखादी गोष्ट नाही म्हणजे जगातलं काहीच नाही असा विचार जे करून आता माझ्या जीवनात ती गोष्ट नाही म्हणजे आता माझ्या जगण्याला काही अर्थ नाही, अरे असा विचार केला तर सगळ्याला आत्महत्या करावी लागेल तुझं सर ऐकून. हे ती गोष्ट नाही म्हणजे माझ्या जगण्याला अर्थ नाही असा विचार.